श्रीराम समर्थ. मी सौ संपदा हेरंब वाटवे वास्तुसंपदा या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करते. प्रत्येकाला वाटत असतं की आपल्या घरात सुखसमृद्धी यावी आणि घरात आपल्या सुखसमृद्धी येण्यासाठी ईशान्य दिशेची विशेष काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. वास्तुशास्त्रानुसार घरामध्ये उत्तरेकडून दक्षिणेकडे कधीही उतार किंवा पाण्याचा प्रवाह नसावा. वास्तुशास्त्रानुसार घरातील पाण्याचा निचरा नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावा. तसेच वास्तुशास्त्रानुसार ईशान्य दिशेला जी जमीन असते ती खडबडीत नसावी किंवा उंच किंवा सकलही नसावी. अशाच नवनवीन टिप्ससोबत पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रीराम समर्थ.